महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
मित्रो नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पही सादर केलेला आहे. त्यानंतर लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जे भाषण केलं त्या भाषणानं अनेक मुद्दे ऐरणीवर आणलेले आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या तिन्ही पक्षांना प्रचंड बहुमत मिळालं. महाविकास आघाडीला खूप अगदी नामुष्कीजनक पराभव सहन करावा लागला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला वीस जागा, काँग्रेसला सोळा जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला दहा जागा या निवडणुकीत जिंकता आल्या. या उलट भारतीय जनता पक्षानं एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटानं सत्तावन्न आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं एक्केचाळीस जागा जिंकल्या आणि न भूतो न भविष्यती असं प्रचंड बहुमत विधानसभा निवडणुकीत महायुतीने मिळवलं. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीचं पानिपत झालेलं होतं, अठ्ठेचाळीस पैकी अवघ्या सतरा जागा त्यांना जिंकता आलेल्या होत्या आणि महाविकास आघाडीनं एकतीस जागा म्हणजे तीस अधिक एका पक्ष विशाल पाटील सांगलीच्या अशा एकतीस जागा महाविकास आघाडीनं जिंकलेल्या होत्या. आणि त्यामुळं म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत इतकं मोठ्या प्रमाणावर उलटफेर झाल्यामुळं स्वाभाविकपणे जी महाराष्ट्राची निवडणूक होती त्याची राष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू होती, ईव्हीएमच्या संदर्भातली चर्चा सुरू होती आणि पुन्हा वाढलेले मतदार ही सुद्धा याची सुद्धा चर्चा सुरू होती. आता निवडणूक होऊन निकाल लागून सरकार सत्तेवर आलेलं आहे, सरकार काम करायला लागलेलं आहे. मधल्या काळात मंत्रिमंडळ विस्तारापासून पालकमंत्री पदापर्यंतचे अनेक वाद झालेले आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यातला छुपा संघर्ष याच्या संदर्भातली चर्चा झालेली आहे. वेगवेगळ्या विषयांची चर्चा सुरू आहे. पण या सगळ्या चर्चेत म्हणजे पुन्हा त्यात बीडचं प्रकरण म्हणजे सरकार सत्तेवर आलं अगदी त्या दिवसापासून आता आजपर्यंत बीडचं सगळं प्रकरण इथं चर्चेत आहे. परभणीचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनात गेलेला बळी, या सगळ्या गोष्टींची चर्चा दरम्यानच्या काळात झाली. पण या चर्चेमध्ये जो महाराष्ट्रातलं वाढलेलं मतदान आहे त्यामुळे बदललेला निकाल आहे त्याची चर्चा मात्र काहीशी मागं राहत होती. पण लोकसभेत राहुल गांधी यांनी जे भाषण केलं त्या भाषणात पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर प्रश्न उपस्थित केला.
म्हणजे गेल्या वर्षी झालेल्या या निवडणुकीमध्ये मतदार याद्यांच्यामध्ये विसंगती आढळल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. तसेच या प्रकरणी निवडणूक आयोगाने इलेक्टोरल रोलवरील डेटा विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीला उपलब्ध करून द्यावा अशी ही मागणी राहुल गांधी यांनी यावेळी केली. म्हणजे राष्ट्रपतींच्या चर्चेवरील आभारदर्शक प्रस्तावासंबंधी चर्चेत राहुल गांधी बोलत होते आणि त्यांनी थेट आरोप केला की लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर फक्त पाचच महिन्यानंतर म्हणजे नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नावं समाविष्ट करण्यात आली. म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की आधीच्या पाच वर्षात जेवढे मतदार वाढले नाहीत तेवढे म्हणजे त्याहून अधिक अनेक पटींनी मतदार फक्त पाच महिन्यात वाढले. म्हणजे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर होतं. निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचं किंवा केंद्रात सर सत्तेवर असल्या सरकारशी संबंधित पक्षाचीच कामं करत असतो, त्यामुळे त्यांनी सुद्धा यात त्यांना मदतीची भूमिका घेतली असावी असा अप्रत्यक्ष आरोप राहुल गांधींनी यामध्ये केलेला आहे. म्हणजे त्यांनी सरळ असं म्हटलेलं आहे की या पाच महिन्यात हिमाचल प्रदेशची संपूर्ण लोकसंख्या आहे तेवढे मतदार महाराष्ट्राच्या मतदार यादीत फक्त पाच महिन्यात वाढलेत असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. म्हणजे वाढलेली मतदारांची संख्या किती गंभीर आहे, किती मोठी आहे हे सांगताना त्यांनी थेट म्हटले की सत्तर लाख नवे मतदार अचानक कसे काय तयार झाले. म्हणजे अवघ्या पाच महिन्यात म्हणजे हिमाचल प्रदेश म्हणजे एका राज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढे मतदार फक्त पाच महिन्यात वाढतात, याकडे राहुल गांधी यांनी निर्देश केलेला आहे. आणि पाच वर्षात वाढले नाही तेवढे पाच महिन्यात वाढले या संदर्भात त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी एक शिर्डीतली गंमत सांगितली आहे. म्हणजे शिर्डीतल्या एका इमारतीत एका इमारतीत सात हजार मतदार वाढल्याचा दावा राहुल गांधी यांनी केलेला आहे. म्हणजे खूप गंभीर आरोप आहेत हे. आतापर्यंत या संदर्भात चर्चा झाली होती, ईव्हीएम संदर्भात सातत्याने चर्चा होते. म्हणजे हा विजय ईव्हीएम घोटाळ्याशिवाय एवढा मोठा विजय महायुतीला मिळू शकत नाही. म्हणजे महायुतीचे नेते, भारतीय जनता पक्षाचे, अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ही सगळी मंडळी वेगळी कारणं देतात की हा लाडक्या बहिणींचा विजय आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या आधी या महायुतीच्या सरकारनं लागू केली आणि त्यामुळं महिलांनी मोठ्या संख्येनं महायुतीला मतदान केलं आणि त्या मतदानामुळे हा प्रचंड मोठा विजय साकारलेला आहे असा दावा करण्यात आला. किंवा महायुतीकडच्या विश्लेषकांनी सांगितलं की बाबा महायुती कशी सुरुवातीपासून एकसंधपणे लढत होती आणि महाविकास आघाडीत मात्र बेबनाव होता. म्हणजे नाना पटोले, संजय राऊत हे कसे भांडत होते वगैरे आणि त्याचा कसा फटका बसला. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा असा संघर्ष दोन्ही महायुतीत होता, महाविकास आघाडीत होता, त्याचा फटका बसला असं काही नाही. खरं तर जसा संघर्ष महाविकास आघाडीत होता तसा जागा वाटपावरचा तसाच संघर्ष महायुतीमध्ये सुद्धा होता. त्यामुळे एकीकडे आलबेल होतं दुसरीकडे गोंधळ होता अशी परिस्थिती नाही. म्हणजे आलेल्या निकालानुसार सोयीचं त्या निकालाला पूरक ठरेल असं विश्लेषण करण्याकडे अनेकांचा भर होता. आणि खरं तर राहुल गांधींनी सरळ मागणी आरोप त्यांनी केलेला नाही, त्यांनी ही वस्तुस्थिती निदर्शनास आणलेली आहे ही वाढलेल्या मतदारांची आणि एकूण शिर्डीतल्या एका इमारतीतल्या मतदानाची सुद्धा. पण त्याचवेळी त्यांनी अशी मागणी केली की हे जे तीन पक्ष आहे महाविकास आघाडीतले, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस, या तिन्ही पक्षांना त्यांनी म्हटलेलं आहे की जो डेटा आहे मतदार यादी संदर्भातला तो निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि निवडणूक आयोगाकडे आतापर्यंत या संदर्भात तक्रारी झालेल्या आहेत. निवडणूक आयोगानं त्या संदर्भात एक खुलासा केलेला आहे की कसं पारदर्शक काम चालतं आणि सगळ्या गोष्टी घडलेल्या या कशा रीतसर आणि नियमानं घडलेल्या आहेत असं त्यांनी जरा निवडणूक आयोगानं आतापर्यंत सांगितलं आहे. म्हणजे त्या खुलाशाला सरकारी खुलासा या पलीकडं फारसा अर्थ आहे असा मला वाटत नाही. एकूणच राहुल गांधी यांच्या आजच्या लोकसभेतल्या भाषणाच्या निमित्तानं महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक आणि त्या निवडणुकीत झालेलं मतदान, महाराष्ट्राच्या आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि त्या निकालासंदर्भात जो मोठ्या प्रमाणावर लोकांच्या मनात संशय आहे त्या संशयाला पुन्हा ऐरणीवर आणण्याचं काम राहुल गांधी यांनी केलेलं आहे. खरं तर निवडणूक आयोगानं राहुल गांधींची ही मागणी मान्य करायला पाहिजे आणि हा जो डेटा आहे तो उपलब्ध करून द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही ईव्हीएमच्या संदर्भात कुठलीही तक्रार ग्राह्य धरत नाही, ईव्हीएमच्या कुठल्याही तक्रारीच्या संदर्भात शहानिशा करत नाही, पण साधी मागणी आहे की विरोधकांना तुम्ही हा डेटा उपलब्ध करून द्या. हे मतदारांच्या मतदार यादी संदर्भातला तो दिला तरच मला वाटतं खरं तर ह्या निवडणूक आयोग पारदर्शकपणे व्यवहार करतो असं म्हणता येईल. बघायला पाहिजे कशा पद्धतीनं हा हे पुढचं होतंय. राहुल गांधींच्या आजच्या भाषणातला आणखी एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा होता, तो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या शपथविधीचा. आपण खूप दिवसापासून ऐकलोय, आपण या वाहिनीवरच्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला होता की ट्रम्प यांच्या शपथविधीसाठी आपल्याला निमंत्रण यावं यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देव पाण्यात घालून बसले होते, पण त्यांना निमंत्रण आलं नाही. अगदी परराष्ट्रमंत्री मंत्री जयशंकर हे सुद्धा अमेरिकेत जाऊन मोदींना त्याचं निमंत्रण मिळावं यासाठी प्रयत्न करत होते, अशी चर्चा सातत्यानं काही वेगळ्या माध्यमांच्या मध्ये, समाज माध्यमांच्यावर होती. अर्थात मध्यवर्ती धारेतली जी माध्यम आहे, मेनस्ट्रीम मीडिया आहे किंवा कॉर्पोरेट मीडिया आहे, तो मात्र या प्रकारच्या कुठल्याही बातम्या दाखवत नव्हता. त्याची कारणं आपल्याला माहिती आहे, याला गोदी मीडिया म्हटलं जातं. त्यामुळं अशा पद्धतीच्या बा-, प्रकारच्या बातम्या ते दाखवत नव्हते. अक्षरशः ट्रम्प यांच्या शपथविधीसाठी नरेंद्र मोदी यांना निमंत्रण आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर राहुल गांधींच्या भाषणात आज त्यांनी याचा अतिशय सूचकपणे उल्लेख केला. म्हणजे ट्रम्पच्या शपथविधीसाठी नरेंद्र मोदी यांना निमंत्रण मिळावं यासाठी परराष्ट्रमंत्री जयशंकर अमेरिकेत राहून कसे पद्धतीने लाचार पद्धतीने प्रयत्न करत होते याचा अत्यंत खुबीनं त्यांनी उल्लेख केला. आणि राहुल गांधींनी तसा उल्लेख केल्यानंतर आपला आपण बघितलं असेल की kiran rijiju किती संतापून उभे राहिले आणि त्यांनी अशी प्रचंड आक्रमकपणे राहुल गांधी यांच्यावर बोलायला सुरुवात केली. राहुल गांधींच्या भाषणात ते सातत्यानं व्यत्यय आणत होते, पण राहुल गांधी अजिबात विचलित न होता आपलं भाषण करत होते, आपले मुद्दे मांडत होते. राहुल गांधी खरं तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते झाल्यापासून अत्यंत आक्रमकपणे पण मुद्देसूद बोलत आहेत. म्हणजे राहुल गांधींनी केलेले आरोप त्या त्यावेळी यापूर्वी सुद्धा त्यांनी अग्निवीर संदर्भात काही आरोप केले, त्यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मध्येच उठून हे खोटं आहे असं सांगितलं, पण दुसऱ्या दिवशी जी राहुल गांधींनी वस्तुस्थिती सांगितली होती तीच खरी असल्याचं समोर आलेलं होतं. तर अशा पद्धतीनं सरकारचा, नरेंद्र मोदीचा बचा यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बचाव करण्यासाठी सत्ताधारी पक्षातले नेते आक्रमकपणे पुढे पुढे येत असतात. अर्थात कुठल्याही पक्षाची संस्कृती संस्कृती असते की आपल्या शीर्षस्थ नेत्यावर आरोप झाले की त्याच्या समर्थनासाठी खूप असे आक्रमकपणे तिथली फौज पुढे येत असते. नरेंद्र मोदींच्या बाबतीत हे तसंच घडताना यावेळी दिसतंय. पण एकूण राहुल गांधी यांनी हा जो ट्रम्पच्या शपथविधीला नरेंद्र मोदी यांना निमंत्रण मिळालं नाही त्याचा अत्यंत व्यवस्थितपणे उल्लेख केला आणि ती बाब निदर्शनास आणून दिली. एकूण राहुल गांधींचं आजचं भाषण खूप महत्त्वपूर्ण होतं, विशेषतः महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या दृष्टीनं, इथल्या महाराष्ट्रातल्या मतदारांच्या दृष्टीनं, महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं असं मला वाटतं. धन्यवाद.